हाय नमस्कार मंडळी, मी दीपाली, भटकंती दीपालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे. एप्रिल मे म्हटलं का आपलं आवडतं फळ म्हणजे आंबा. आंबा हा आपल्याला सगळ्यात आवडता फळ आहे. तर आता ना आंब्याचा महोत्सव चालू झालेला आहे. ठिकाणी आंब्याचा महोत्सव चालू झालेला आहे. तर हा आता एक महोत्सव भरलेला आहे विलेपार्ल्यामध्ये. हेडगेवार मैदान आहे ना, तिथे आंबा महोत्सव स्टॉल भरलेला आहे. तर हा 11 ते 18 एप्रिलपर्यंत हे आंबा महोत्सव चालू आहे. तर मंडळी इथे आपण बघूया चला कुठल्या कुठल्या प्रकारचे आंबे आहेत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भटकंती दीपाली. तर या मंडळी दाखवते कसे डझन आंबे आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे आणि कुठून कुठून आलेले आहेत ते आंबे. या मंडळी दाखवते. महोत्सव भरलेला आहे कोकण विकास प्रतिष्ठान, हे विलेपार्ल्याला आहे. हे बघा, विलेपार्ल्याला आपला जो हेडगेवार मैदान आहे ना तिकडे आहे. विलेपार्ले ईस्टला आंबा महोत्सव भरलेला आहे. तर मंडळी चला आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय आंबे आहेत ते. हे बघा, हे असे ना स्टॉल आहेत आंब्यांचे. हे बघा, हे बघा स्टार्टिंग आहे आंब्यांचे. हे बघा साईज वाईज आंबे लावलेले आहेत पूर्ण आहे स्टॉल. हे बघा काजू पण आहेत.
काजू पण आहे, ओले काजू आहे.
काय स्टार्टिंग म्हणजे स्टार्टिंग काय आहे?
600 रुपये डझन.
ओके, 600 म्हणजे तुमचे साईज वाईज आहेत आंबे.
हे 600 रुपये. हां, 600वाले आहेत, 700 आहे, 800 आहे, 900 आहे.
हे बघा 600 वाले आहेत. हा फळ पण बघा खूप मीडियम साईजचा आहे.
हे ratnagiri आहे, प्युअर ratnagiri.
हे बघा ratnagiri चा आहे, devgad चा आहे.
हो, devgad हे आहे ते बघा, 700 रुपये डझन.
आणि हे बघा हे ना devgad आंबे आहेत. हे बघा पूर्ण साईज पण बघा यांची मोठी आहे पूर्ण असं.
हे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे पाहिजे,
हे बघा पुढे मोठी साईज आहे अजून.
अजून मोठी, 900 रुपये.
ratnagiri आणि devgad कसं म्हणजे ओळखतात?
तसं काय थोडासा आकार याच्यामध्ये खाली, हा थोडा खाली मोठा असतो, पण तसं मिक्स केलं तर काय ओळखता येत नाही.
हा लाल असतो का? ओके, हां, ओके ओके,
जर तुम्ही मिक्स केलात ना तर कुणाला ओळखता येणार नाही. ratnagiri ते उगाच सांगतात तसं, पण तसं काय नाही, सर्व आंबा एकच आहे.
हां. तुमचं ratnagiri तुमचं कसलं आहे म्हणजे ते?
दोन्हीकडचं आहे, ratnagiri पण आहे, devgad पण आहे, दोन्ही आहे.
ओके ओके. आणि ओले काजू पण आहेत का तुमच्याकडे?
ओले काजू पण आहेत, भाजलेले काजू आहे, रोस्टेड आहेत.
काजू कसे आहेत?
हा काजू हे बघा, हे 225 रुपये पाव किलो आहे, ते 250 आहेत, 275 आहेत, 200 रुपयावाले आहेत पाव किलो, 175 वाले पाव किलो आहेत, 150 रुपये पाव किलो वाले पण आहेत.
काजू कसे आहेत? हे बघा, हे ओके. ओके, म्हणजे एक हां वेगवेगळे.
वेगवेगळे, हां, वेगवेगळे.
स्टार्टिंग काय आहे म्हणजे तुमच्याकडे?
स्टार्टिंग आमच्याकडे 600 रुपये किलोपासून आहे, 600 पर किलो.
600 रुपये किलो. ओके ओके, म्हणजे क्वालिटी वाईज हे कर.
600वाले आहेत, हां, साईजवरती, साईज लहान झाली तर किंमत कमी, साईज मोठी असेल तर BW FW quality आहे, BW आहे, NW आहे, 240 आहे, 320 आहे, असे वेगवेगळे 180ची साईज आहे, वेगवेगळ्या साईज आहे.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, हा त्यांचा ना रामेश्वर करून हापूस आंबा आहे. फर्स्ट स्टॉल आहे ह्यांचं.
स्टॉल नंबर 1, पार्ला, विले पार्ला, डॉक्टर हेडगेवार मैदान, राम मारुती road,
हां, thank you.
Parla east. या, घेऊन या कुणाला पाहिजे.
हे बघा, हे ना असे आंबे आहेत. पुढचं स्टॉल दाखवते.
कुठं आहे? आणलाय?
हे बघा
ठीक आहे, आलो आलोच आलोच मी.
काका, कुठले आहेत आंबे आपल्याकडे?
आंबे देवगडचे आहेत, ratnagiri आहे.
ओके. हे बघा, फळ बघितलात ना तुम्ही, खूप मोठा आहे. देवगडचा आंबा आहे. हे बघा, कसे डझन आहे?
आंबे साधारण 900 रुपयापासून देतो.
900 रुपये डझन.
हा, 900 रुपये. हा 900 आहे, हा 1000 आहे, हा 1200 आहे, हा 1400 रुपये.
ओके. हा बघा, फळ पण बघा केवढं मोठं आहे पूर्ण. अशा प्रकारे ना हे आंब्यांचा इथे स्टॉल भर बघा. हे विले पार्ल्याला आहे. हे बघा, कारण की आता उन्हाळा आला आहे तर आपल्याला कसं आंबा लागतोच. आपल्या कसं वर्षाच्या 12 महिने नसतो, हा कसं 3 महिनेच असतो ह्यांचा सीझन आंब्यांचा. पुढे बघा, अजून अशा प्रकारे ना स्टॉल आहेत आंब्यांचे. त्याचप्रमाणे ना पुढे ना मंडळी, हे बघा, कोकण महोत्सवातला जो खजिना असतो तो आहे. हे बघा, तांदूळ आहेत, हे पोहे आहेत, लाल पोहे बोलतात. त्याचप्रमाणे हे काय आहे काका?
कोकम तेल.
काय असतं?
कोकम तेल पायांना भेगा पडल्या.
कोकम. ओके ओके, हां, म्हणजे त्यांचं ते जो चुरा असतो तो. हे बघा, अशा प्रकारे ना लसूण चटण्या, हे बघा मच्छी मसाला, पूर्ण कोकणचं आहे सगळं, पूर्ण मसाले.
भाजणी चकली आहे होममेड.
हे बघा, amras पण आहे. त्याचप्रमाणे काजू आहेत, कोकम पण आहेत बघा. कोकम कसे किलो आहेत?
कोकम 80 रुपये पाव.
हे बघा, 80 रुपये पाव किलो आहेत कोकम. हे बघा, मस्त असे कोकम आहेत बघा. त्याचप्रमाणे हा उकडा तांदूळ ना काका?
हो हो, पेज आहे.
हे बघा, उकडा तांदूळ आणि हे लाल पोहे, हे आपल्या कोकणातच मिळतात पोहे. हे बघा, त्याचप्रमाणे खाजा लाडू ते पण आहे.
त्याचप्रमाणे पुढे असे बघा स्टॉल भरलेले आहेत आंब्यांचे.
पुढे पुढे.
हे कोणचा आंबा आहे?
रत्न हापूस.
ओके, हे बघा पुढे ना कच्चा आहे ना ये,
हे तयार आहे, असं तयार होतो, जास्त तयार होत नाही.
म्हणजे एवढाच तयार होतो तो. हे बघा हा ना पूर्ण फळ बघा केवढा आहे. हा ratnagiriचा आहे हापूस, रत्ना हापूस.
रत्नागिरी रत्न हापूस,
ratnagiri का नाही?
devgad hapus एक प्रकार आहे हापूसचा, दुसरा प्रकार रत्न हापूस
ओके, हा ना रत्ना हापूस करून आहे. हे बघा हा कच्चा आहे आणि हा ना हे बघा एवढा, हे बघा एवढा तयार होतो असा दाखवलाय.
तयार होतो
आणि हा आंबा कुठला आहे?
devgad hapus.
ओके, हे कसं हे ऑरेंज आणि पिवळ्यामध्ये असतो ना हा. हे बघा हा devgad बोलतात ना तो, हे बघा ऑरेंज आणि पिवळ्यामध्ये असतो. अशा प्रकारे ना devgad hapus आपण ओळखू शकतो.
सर्व devgad च तयार आहे.
हे बघा हे साईज आहे त्यांच्यामध्ये. आणि हे बघा हे पूर्ण पिकलेले असे आहेत. हे बघा अशा प्रकारे ना सगळे पूर्ण स्टॉल लागलेले आहेत आंब्यांचं. हे बघा पूर्ण. हा कुठला आहे काका?
devgad devgad आहे.
devgad. हे बघा devgad hapus आहे. आपल्याला कसं ओळखू शकतो आपण आंबा खराब आहे आणि चांगला आहे तो?
खराबला ना हे बघा, हे हे नाही पण खराब आहे बघा.
हे आंबे ना पूर्ण नैसर्गिकरित्या पिकवलेले आहे गवतात.
हे बघा, हे आता एवढा चांगला येतो पण हा खराब आहे,
मोठ्याने बोला काका.
खराब आहे आंबा.
ओके, हा खराब आहे म्हणजे आपल्याला कसं माहिती पडतो हा खराब आहे करून?
हा हे हे आता दाबल्यावर नाही बघा, इथून खराब निघाला, आतमधून खराब निघाला, हे जगतो असा बघा.
ओके ओके, हां हां, म्हणजे असं दाबल्यावर असं नरम लागतो.
हा नरम बॉल सारखा नरम लागतो तो, कडक पाहिजे.
ओके ओके, म्हणजे आंबा कडक पाहिजे. हे बघा आंबे ना तुम्ही नीट ओळखून घ्या कधी घेतलात ना. हे बघा असे दाबलेले असे आंबे असतात ना एकदम, आपल्याला वाटतं की पिकलेले आहेत करून, पण हा खराब असतो, म्हणजे हा खराब आहे.
खराब आहे हा बघा, आता तुम्हाला कापून दाखवतो.
त्याप्रमाणे तुम्ही असं हे बघा दाखवतेत काका ते कापून. हा बघा हा नरम आहे, दाबल्यावर ना नरम लागतो.
हे बघा.
हे बघा हा असा खराब निघतो. हे बघा, पण आपण आंबे जे बघून घेणार ना ते असे कडक बघून घ्या, बरोबर ना? ओके, 100% तुम्ही व्यवस्थित आंबे पुणे आंबा तो व्यवस्थित देता.
100%. ही पायरी आहे,
हे बघा पायरी. ह्या टेस्टला कसा असतो?
हे रसासाठी चांगली असते, टेस्टला एकदम गोड असते ही रसासाठी.
ओके, रस. ओके, हे रसासाठी. हा बघा साईज पण बघा खूप मोठा आहे साईज.
हे बघा, अशा प्रकारे ना इथे विले पार्लेला ह्यांचे ना स्टॉल भरलेले आहेत. हे बघा, अजून कुठल्या प्रकारचे आंबे आहेत तुमच्याकडे काका?
नाही, फक्त हापूस आणि पायरी बस.
ओके, हापूस, हा पायरी ना?
हा पायरी, हा पायरी आहे.
ओके, हे बघा, हे पायरीचे आहेत, ग्रीन कलरचे दिसत आहेत ना ते तुम्हाला पायरी आहे आणि बाकी पूर्ण हापूस आहेत.
आणि ही पण पायरी आहे. ही लहान साईज आहे पायरी.
हे बघा, पायरीमध्ये ना ही लहान साईज आहे आणि हे ना केमिकल वगैरे काही यूज नाही केलेले आहेत, ओरिजिनल आहेत ना काका? हे बघा, अशा प्रकारे ना हे आंबे आहेत इथे. प्रमाणे ना पुढच्या स्टॉलला आपण हे बघा लोणच्यांच्या स्टॉलला आलेलो आहोत. हे बघा,
म्हणजे हे 800 रुपये आहेत. हे 850 आहेत, 800 आहेत आणि ते 700.
लोणचं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, लसूणचं आहे, ते कारल्याचं आहे ना? हे बघा, कारल्याचं आहे, लसूण चटणी आहे, लिंबाचं आहे. हे कसलं आहे?
मीच लोणचं.
मिक्स लोणचं, गाजर वगैरे मिक्स आहे ना ते. हे बघा, करवंदांचं पण लोणचं आहे बघा. हे बघा, करवंदांचा सीझन आहे ना, तर करवंदांचं लोणचं आहे. हे गोड लोणचं आहे का? मुरंबा, लिंबाचं.
लिंबाचा, लिंबाचा. हे मुरंबा इकडे.
आणि हा मुरंबा काय? हा बघा, हा मुरंबा आहे. आणि हे आवळा.
बेलफळ.
कुठे बेलफळ? बेलफळाचं लोणचं. हे बघा, बेलफळाचं. आणि ते कसलं आहे? तो आंबा आहे ना मिठातला, मिठातला आंबा आहे ना तो. हा बघा, मिठातला आंबा पण आहे, कैरी बोलतात ना ते. हे बघा, मिरचीचं पण आहे लोणचं. अशा प्रकारे ना इथे लोणच्यांचं पण स्टॉल आहे. पुढे ना ज्यूस सेंटर आहे. हे बघा, ज्यूसचं पण स्टॉल लागलेलं आहे.
हे गुळाचं आहे, गुळाचं.
कोकम आहे.
ही 230ला आहे.
हे कसलं आहे काकी आपलं कोकम?
कोकम आहे, कोकम.
आणि ह्याच्यामध्ये जो साखर आहे,
हा हा, ह्याच्यामध्ये साखर आहे.
हे बघा, कोकम आहे.
जास्त आहे की कमी आहे?
ते लिमिटेड, जसं सरबतला पाहिजे तेवढीच.
हे किवी आहे ना? हे बघा, किवीचं आहे.
हा, किवी आहे आणि गुळाचं कैरी पण आहे माझं स्पेशालिस्ट.
ओके, हे कसलं आहे?
आणि हे, हा, गुळाचं बोल.
हे कैरीचं पण ना, गुळाचं.
हा, गुळाचं.
हे बघा, हे ना धरा, सांगा तुम्हीच हे.
हा, गुळाचं कैरी पण आहे.
ओके, ॲक्च्युली साखरेचं असतं पण तुम्ही
हा, साखरेचं असतं, गुळ जास्त करत नाहीत, पण हे मी करते स्वतः घरी, स्वतः पण.
हां, ओके, हां, टेस्टमध्ये काय फरक वगैरे?
थोडासा फरक असतो.
ओके,
हा, काय पाहिजे?
हे पुढे ना पेरूचं आहे.
पेरू आहे, कोकम आहे, रेडी टू ड्रिंक आहे.
ओके,
असं नाही देत त्या.
त्याचप्रमाणे ना पुढे आपण जो हे मुखवास बोलतो ना, हे बघा, इथे मुखवासचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, हे आवळा, हे मुखवास आहेत वेगवेगळ्या, चेरी, जेली, हे बघा गोळ्या आहेत. हे बघा, छान छान असे मुखवास आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. devgad चेच आंबे आहेत पूर्ण असे. इकडे ना स्टॉल पूर्ण devgad च्याच आंब्यांचा आहे बघा.
कसं आहे?
हे बघा, 700 रुपये डझन ना. पेटी वगैरे घेतली तर काही कमी करणार?
हे कसं हापूस आहे हा?
ओके. आणि
हा, devgad
पण मानखुर्दसारखा वास येतो.
devgad हापूसच आहे.
दुसरा माल आणलेलाच नाही. devgad Hapus.
आपण devgad hapus हा कसा ओळखला जातो?
devgad hapus हा सालीला थोडा लहान असतो, पातळ आहे.
पातळ पातळ असतो.
900 वाले.
खूप मोठी आहे.
हे 900 वाले.
हे कसे आहेत?
900 रुपये.
ओके, 900.
ते 700 वाले या ना.
आणि तुम्ही पेटी वगैरे घेतलं तर ताई कमी करणार वगैरे ना? हे बघा, अशा प्रकारे ना ह्यांचं काय नाव आहे तुमचं? kokan मँगो मार्ट करून आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर लोक सावंतवाडीचे आहेत तुम्ही का? हे बघा, सावंतवाडीवरनं आलेले आहेत. प्रॉपर ह्यांचे आंबे नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत, केमिकल वगैरे काही नाही ना? ओके. हे बघा, जर तुम्हाला इथे घ्यायचे असतील तर ऑनलाईन वगैरे आहे का तुमचं? ऑनलाईन वगैरे आहे. ह्यांचा नंबर आहे हा बघा.
किती पाहिजे?
हे बघा, त्यांचा नंबर आहे हा, तुम्ही इथे ना कॉल करून घेऊ शकता. हे बघा, हे बघा, असे छान छान प्रकारचे आंबे आहेत. हे बघा, कुठले devgad चे आहे तुमच्याकडे?
हो हो, आमचे devgad सगळे प्रॉपर आमच्या गावातलेच आंबे आहेत.
ओके, तुमच्या गावातले.
पडवणे गाव, पडवणे गावातले आहेत devgad.
ओके, devgad चे. काय आहे तुमचा रेट वगैरे?
आमच्याकडे हे मोठ्यातला devgad चा आंबा आहे.
ओके, आपण devgad चा कसा ओळखला जातो ताई?
devgad चा आंबा हा तसंच आंबा कसा ओळखायचा सिलेंडर कसा? हा गोलाकार असतो, असा लांबट वगैरे नसतो.
ओके, गोलाकार.
जो devgad चा आंबा असतो तो सिलेंडर टाईप जसं आपण म्हणतो तसा हा गोलाकार असतो आणि ह्याचा स्मेल असतो ह्याच्यामध्ये.
ओके ओके.
तर तुम्ही दुसरा ratnagiri चा आंबा माझ्याकडे नसतो, माझ्याकडे माझ्या बागेतलाच आंबा आहे, त्यामुळे मी दुसरा कुठलाच ठेवत नाही.
आणि ratnagiri चा? ओके ओके.
त्यामुळे हा माझ्या devgad मध्ये पडवणे गावातला स्वतःचा आंबा आहे. हा हा आहे आपला 1100 रुपये आणि 2 डझन घेतले तर 2000 रुपयाला होईल.
हां हां. पेटी वगैरे आपण कमी करणार ना?
पेटी वगैरे असेल तर कमी होते. आणि हो हो घरपोच.
ऑनलाईन वगैरे घरपोच डिलेवरी आहे.
आणि ह्यामधलाच हा माझ्याकडे छोटा आंबा आहे, तो 500 रुपये डझन आहे.
ओके ओके. साईज फक्त डिफरंट आहे.
साईज फक्त डिफरंट आहे, पण माझ्याकडे ह्या आंब्याकरता खूप डिमांड असते, कारण आंबा खूप गोड, साखरेसारखा गोड आहे, साखरेसारखा गोड.
हां. ओके. हां. आणि चवीला कसा आहे हा आंबा?
त्याच्यामध्ये जर तुम्ही amras करायला गेला तुम्हाला साखर टाकायची गरज नाही, असा गोड आंबा आहे.
ओके. आणि त्याच्यामध्ये ह्या साईज आहेत का आपल्याकडे?
हे हे एका साईजचे आंबे आहे.
ओके
त्याच्यानंतर हे छोटं आहे, एक मीडियम साईजचं फळ पण आहे माझ्याकडे.
ओके.
हे 500 रुपये डझन आहे. आणि माझ्याकडे पायरी आंबा पण ठेवला आहे मी,
हे 500 रुपये डझन. हे तुमच्या बागेतलेच आहेत का?
छोटा आहे पायरी. हो हो, हे पायरी आंबा आहे, हा छोटी साईज आहे, 500 रुपये डझन आहे, पण हा आंबा पण खूप गोड आहे.
ओके ओके.
हा करता पण माझे रेग्युलर कस्टमर.
आणि म्हणजे आपले आंबे तुम्ही जर कोणी कस्टमर तुमच्याकडनं आंबे घेणार तर प्रॉपर फळ टू फळ व्यवस्थित असणार.
हो, करतो आम्ही हा आंबा स्वतः सॉर्ट करून, जरी आंबा आमच्याकडे आल्यानंतर त्या पेटीमधला आंबा पण आम्ही स्वतः सॉर्ट करतो, कारण का आंबा बघितल्यानंतर आम्हाला कळतो याच्या आतमध्ये लासा आंबा असतो काही काही यातनं तो काही कालांतराने खराब होणार असतो किंवा काही आंबा कोवळा असतो भरलेला, जो पिकतच नाही नंतर.
ओके ओके. हो, म्हणजे तुमचं वर्षानुवर्ष तुम्हाला त्याची एक आयडिया असते आंब्यांची.
आयडिया असते, तो आंबा बघून कळतो की तो आंबा कसा आहे तो, त्यामुळे ते आंबे आम्ही बाजूलाच करतो.
काय बघा, हे तुम्हाला ना हे जे फळ देणार नाही लोक, ते एकूण एक व्यवस्थित देणार. आणि असं नाही की की असं नाही की त्यांनी दिला आणि काही खराब निघणार आहे.
नाही, आमचे सगळे सॉर्ट करून ठेवलेले आहे.
बघा.
एकही आंबा तुम्हाला खराब मिळणार नाही आणि मिळाला तर रिप्लेसमेंट मिळते, एवढी कारण का आम्हाला माहिती तर नाहीच मिळणार.
ओके. हां, रिप्लेसमेंट आहे. मेन हे असतं की रिप्लेसमेंट आहे, म्हणजे आंब्याची गॅरंटी आहे. हे बघा, अशा प्रकारे ना ह्यांच्याकडे 500 रुपये डझनपासून आंबे आहेत बघा आणि नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत हे.
भाताच्या गवतामध्ये पिकवलेला हा आंबा आहे.
ओके, म्हणजे केमिकल वगैरे काहीच यूज केलेलं नाही.
नाही, नो केमिकल. भाताचं जे हे गवत असतं ह्याच्यामध्ये हीट असते, त्याच्यामुळे तो आंबा प्रॉपर आहे, त्यामुळे चवीमध्ये पण फरक पडतो.
ओके, हां. ओके.
तुम्ही आंबा पकवण्याची जी तुमची प्रक्रिया आहे त्याप्रमाणे आंब्यामध्ये चवीमध्ये फरक पडतो.
आणि आपण जर कच्चे आंबे घेतले तर गवताच्या ह्याच्यातच आपण पिकवू शकतो ना?
नाही, त्याच्यामध्ये पण असं असतं की जेव्हा तुम्ही कच्चा आंबा भाताच्या ठेवता तो कंटिन्यू त्याच्यात ठेवायचा नसतो.
हां, जास्त, हां, चेक करायचा.
तो 2 दिवस ठेवल्यानंतर तो बाहेर काढायचा, 2 दिवस बाहेर काढून ठेवायचा असतो आणि मग तो परत 2 तास थंड करून मग तो परत त्याच्यामध्ये भरायचा असतो.
ओके, असं असतं.
म्हणजे ते एक हे असते, प्रोसेस असते.
हीट, हां,
नाहीतर तो आंबा आतला जर तसाच कंटिन्यू ठेवला तर आंबट निघतो.
आंबट निघतो असं पण आहे का?
असं.
म्हणजे आपल्याला खायच्या आधी बाहेर काढायचं आपण.
खायच्या आधी असं नाही, ती पिकण्याची एक प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये सांगते.
ओके.
कच्चा आंब्याची जर तुम्ही पेटी घेतली संपूर्ण, ते आंबे तुम्ही ठेवले तसेच 4 दिवसांनी तुम्हाला वाटतं की लगेच पिकणार ते येणार, तर तसं नसतं.
हां, पिकणार.
तो आंबा 2 दिवसानंतर तुम्हाला सगळा पेटीतला बाहेर काढावा लागतो आणि जे थोडे तयार आहे ते बाजूला काढायचे आणि जे कच्चे आहेत ते खालती टाकायचे परत 2 तास हवेवर ठेवल्यानंतर आणि मग ते परत प्रोसेसिंगला ठेवून द्यायचे.
ओके, हां हां.
अशी त्याची प्रोसेस असते.
ओके ओके. हे बघा, अशा प्रकारे ना devgad hapus.
मॅम, आता devgad hapus आहे, पायरी आंबा आहे.
हे बघा, हे बघा, हे त्यांचा ऑर्डर नंबर आहे. तर तुम्हाला ऑनलाईन वगैरे मागवायचं असतील ना, घरपोच डिलेवरी आहे. हे बघा,
तुम्ही काढून घ्या ना मॅम, कसे तुम्हाला हवे तसे काढून घ्या.
devgad hapus आहे.
ऐका दादा, ह्याच्यापेक्षा वरती काही आहे का?
आणि तुम्ही स्वतः हाताने म्हणजे चॉईस करून घेऊ. हां, हे बघा, मेन कसं आहे माहिती आहे, हे बघा, आपल्याला ना कस्टमर कसे आहे ती लोकं देणार, ते काय काय लोकं कसं चॉईस करून नाही देत, तर आपण हे स्वतः हाताने घेऊ शकतो.
हो हो, घेऊ शकता. आम्ही सॉर्टिंग करायला
हे बघा,
पेटीच आणू.
अशा प्रकारे ना मंडळी, हे बघा, पूर्ण हा असा आंब्यांचा स्टॉल भरलेला आहे. हे बघा, पुढे ना पापड सेंटर आहेत. हे बघा, पापड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तांदळाचे आहेत, पोहा पापड आहे. हे बघा, साबुदाणा पापड आहे, हे कुरडई आहेत.
200.
हे बघा, अशा प्रकारे हा kokan मेवा आहे सगळा पूर्ण. त्याशिवाय amras पण आहेत बघा. हे बघा, अशा प्रकारे ना हा आंबा महोत्सव भरलेला आहे विलेपार्ले ईस्टला. हे बघा, पूर्ण असे आंबेच आंबे आहेत. आतमध्ये गेल्यावर ना पूर्ण सुगंध येतो आंब्यांचा. हे बघा पूर्ण.
पार्लेश्वर पण दिलं होतं ते चालू.
हे बघा, पुढे ना हे पारकर बंधूंचं आहे. हे बघा, devgad ratnagiri करून आहे आंबे. हे बघा, कसे स्टार्टिंग डझन आहेत काका? हे बघा, 800 पासनं आहे. साईज वाईज त्यांच्याकडे डझन आहेत.
कितीला?
हे बघा, 800 रुपये डझन आहे.
पण हा किती वेळात तयार होईल? अच्छा, 4. पण मग असंच रिकामं ठेवायला लागेल?
हे बघा,
अच्छा, कपड्यामध्ये ठेवायला. अच्छा.
हे पूर्ण ratnagiriचे आहेत की देव? ओके, हे बघा, पूर्ण devgadचे आंबे आहेत आणि साईज पण बघाल ना तुम्ही, खूप मोठी अशी साईज आहे. हे बघा, हे बघा, हे मीडियम साईजचे आहेत इथे. हे मोठ्या साईजमध्ये आहेत बघा. हे बघा, अशा प्रकारे ना हे devgad पुढे ना मंडळी, हे बघा, ratnagiriचे पावस करून गाव आहे ना, तिकडचे आंबे आहेत. हे कसे डझन आहेत?
हे 1200 रुपये.
ओके, 1200 रुपये. तुम्ही हरवर्षी स्टॉल लावता इथे?
हो हो.
म्हणजे ओके, दादरला कुठलं दुकान आहे?
आणि आमचं दादरला दुकान सुद्धा आहे. दादरला पण पारकर बंधू म्हणून आहे, शारदाश्रम स्कूलच्या इथे.
ओके, जर तुम्हाला जर इकडे बघा विलेपार्ल्याला हे स्टॉल भरलेलं आहे, जर तुम्ही दादर तुम्हाला जवळ पडत असेल ना तर दादरला पण ह्यांचं स्टॉल आहे, पारकर बंधू करून आहेत. आश्रमच्या इथे ह्यांचं स्टॉल आहे. हे बघा, दादरला पण ह्यांचं स्टॉल आहे. आता आंबा महोत्सव आहे ना म्हणून हे इथे त्या लोकांनी स्टॉल लावलेला आहे. बघा बघा, 800 पासून स्टार्ट आहे ह्यांच्याकडे. हे बघा, आपल्याला पेटी वगैरे घेतली तर कमी होणार ना? ओके, तर अशा प्रकारे ना तुम्हाला जर आंबे घ्यायचे असतील ना तर हे 11 पर्यंत हे पार्ला ईस्टला आहे. अशा प्रकारे छान छान असे नैसर्गिकरित्या आपल्याला पिकवलेले आंबे आहेत. हे बघा. तर मंडळी, कसे वाटले हे आंबे तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे आंब्यांचे स्टॉल तुम्हाला 11 ते 18 एप्रिलपर्यंत आहेत. विलेपार्ले ईस्टला आहे, हेडगेवार मैदानामध्ये. आणि रिजनेबल प्राईसमध्ये जर तुम्ही पेटी वगैरे घेतला तर इथे नक्की कमी करून देणार आणि प्राईस वगैरे पण कमी होणार. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bhtakanti Deepali. तर मंडळी चला आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन मंडळी. बाय.